हाय, गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर पूजाच्या दुनियेमध्ये आणि माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर इथे छान मस्त माझी मॉर्निंग झालेली आहे. तर आजसुद्धा जायचं आहे घराला पाणी देण्यासाठी. रोजच आम्ही लगातार घराला पाणी देण्यासाठी जात आहोत. तर म्हटलं चला आज शॉर्ट व्हिडिओसुद्धा शूट करायचा. छान सकाळी मी उठले, फ्रेशन अप झाले, घर वगैरे क्लीन केलं आणि त्याच्यानंतर दूध गरम केलं. मिस्टरांना आता मी नाश्ता देत आहे दूध भात खायला. तर इथे आमच्या दोघांना चहा ठेवणार आहे. तर चहा पिऊन जायचं आहे, कारण की सकाळीच जातो आणि लवकर ऊन व्हायच्या आधी आम्ही घरी येतो. तर मग आंघोळ वगैरे तिकडनं आल्यानंतर करतो. तर मिस्टरांनी आज आंघोळ करून घेतलेली आहे, तर मी तिकडनं आल्यानंतर करतो. तर तुम्ही इथे बघू शकता छानपैकी मी चहा ठेवत आहे आल्याचा. आणि तुम्हाला एक सिक्रेट सांगते गाईज, चहा मला माझ्याच हातचा खूप आवडते. मी माझ्या हातच्या चहाचीच दिवानी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मिस्टर नाश्ता करत आहेत. सकाळीच फ्रेश झाले, आंघोळ वगैरे करून रेडी होऊन बसलेले आहेत. त्यांना म्हणलं आपल्याला काम करायला जावं लागते, तुम्ही आंघोळ करून बसलेले आहात, तिकडून आल्यानंतर आपण आंघोळ केली असती. तर आता ते तिकडून आल्यानंतर सुद्धा आंघोळ करते. तर तुम्ही बघू शकता मला हसत आहेत. आता माझा चहा छान झालेला आहे आणि मस्त चहा आलं विलायची टाकून मस्त कडक चहा बनवलेला आहे. मला कुणाच्याच हातचा चहा आवडत नाही, मला फक्त माझ्याच हातचा चहा आवडते. तर तुम्ही नक्की या माझ्या हातचा चहा प्यायला.
मॉर्निंग चाय.
आणि माझ्या मिठ्ठूला आंघोळ करून ठेवलेला आहे. मिठ्ठूला घरात घेऊन त्याला खायला वगैरे द्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता धन्नो एकदम रेडी आहे आम्हा दोघांना घरी घेऊन जाण्यासाठी. तर धन्नो आम्ही काढली आणि धन्नो घेऊन आज जाणार आहोत घराला पाणी देण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता आम्ही आता निघालेलो आहो घराकडे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहो. तर सर्वात आधी पाईप काढला, मोटर चालू केली, पाईप टाकला आणि मी चढलेली आहे कशावर, शिडीवर. सर्वात आधी स्लॅबला पाणी द्यायचं आहे, कारण की दिवसभर पाणी स्लॅबला ऊन खूप तापत आहे, त्याच्यामुळं स्लॅबला पाणी पहिले अर्जंट स्लॅबवर टाकावं लागते. तर तुम्ही इथे बघू शकता मी स्लॅबला पाणी दिलेलं आहे आणि आता हे देत आहे मी सज्जावर पाणी. तर खूप जास्त ऊन आहे, तुम्ही बघू शकता खूप सकाळी सकाळपासून ऊन तपायला चालू होते. तर खूप चमकत आहे ऊन आणि एवढ्या उन्हामध्ये आम्ही देत आहोत घराला पाणी. तर तुम्ही इथे बघू शकता माझी हालत कशी झालेली आहे. अक्षरशः टी शर्टचा कलर आणि माझा कलर ऑलमोस्ट सेम झालेला आहे. तर कोण म्हणणार आहे मला की मी पुण्यामध्ये राहते? कोणीच म्हणू शकणार नाही की मी पुण्यामध्ये राहते. असं वाटते मी एखाद्या खेड्या गावामध्ये राहते. तर अशी माझी आत्ता काही परिस्थिती आहे आणि खूप म्हणजे खूप बेकार परिस्थिती माझी चालू आहे. तर असो, कारण की घर इम्पॉर्टंट आहे. मी काय परत गोरी होईल, पण घर हे आत्ता सध्या फर्स्ट प्रायोरिटी आहे माझी. आणि तुम्ही इथे बघू शकता चारही बाजूनी घराला पाणी देणं चालू आहे.
बॅक साईडनी पाईप जास्त जात नाही, त्यामुळे वर चढून पाणी द्यावं लागते. भिंती भिंतीनं पाणी खालपर्यंत सोडावं लागते. तर तुम्ही ते बघू शकता कसं ऊन तापत आहे आणि मिस्टर खाली आहेत. पाईप वगैरे दुंता पडला किंवा पाईपाची मोड झाली तर ते सरळ करायला एक जण खालीच पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता खूप म्हणजे खूप जास्त भयानक ऊन तापत आहे. एवढं चटके लागत आहेत ना, तुम्हाला काय सांगू गाईज, खूप जास्त. त्यासाठी आम्ही सकाळी येतो आणि पाणी देऊन जातो. तुम्ही बघू शकता मी एवढी ओली झाली, अंगावर पाणी घेऊन घेऊन मी घराला पाणी देत आहे. घराला पण पाणी देते आणि मी अंगावर सुद्धा पाणी घेत आहे, कारण की चटकेच खूप लागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, तर खूप जास्त म्हणजे त्याच्यामध्ये लाईट जाते, बार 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 लाईट जाते. तर कालपासून, कालसुद्धा लाईट नव्हती गेली आणि आज लाईट गेलेली होती. तर लाईट जाते येते, तर ते वेळ मॅनेज करावं लागते. तेवढ्या याच्यात खूप वैताग येते मग. आणि तुम्ही बघू शकता हातसुद्धा दुखते. त्यानंतर मग मिस्टर गेले वर, मिस्टरांनी पाणी दिलं थोडा वेळ आणि त्याच्यानंतर परत मग तो पाईप त्यांनी माझ्याकडे दिला. तर मग मी सुद्धा परत पाणी मारायला चालू झाले. मिस्टरांनी असले कामं केलेले नाहीत, तर त्यांना हे कामं होत नाहीत, जमत नाहीत, सहन होत नाहीत खूप त्यांना, मग ते मलाच करावं लागतात. तर तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट घराला, सर्व घराला मी पाणी मारते, पण थोडा वेळ 2 मिनटं 3 मिनटासाठी फक्त ते घेतात पाईप, कारण की एकटीला खूप हात दुखते. एका हाताने पकडावं लागते, एका हाताने पाईप वर पकडावं लागते, त्याला दाबावं लागते, खूप प्रेशर लागते, बोटं दुखतात प्रेशरनी ते दाबून आणि खूप वर जाईपर्यंत त्याला दाबावं लागते. तर खरंच खूप घराला पाणी देणं सोपं नाही. तर तुम्ही बघू शकता. आणि मिस्टर हे करूच शकत नाहीत, त्यांना जमतच नाही, त्यांना मग ते कुणीकडे पाणी उडते मग त्यांचं, तर त्यामुळे मग ते मलाच देतात आणि ते म्हणतात हे तुलाच जमते, हे तूच कर. तर तुम्ही इथे बघू शकता वरपर्यंत पाणी देणं चालू आहे. चारी बाजूनी मस्त भिंता ओल्या करून घेतलेल्या आहेत आणि ऊन तुम्ही बघू शकता, सूर्य जसं काही माझ्या एकटीवरच पडत आहे असं मला वाटत आहे आणि त्याला मी एकटीच दिसत आहे आणि एकटीवरच येऊन बसलेला आहे माझ्या डोक्यावर. तर तुम्ही इथे बघू शकता मी माझ्या झाडाला पाणी घालत आहे. रोजच झाडाला पाणी घालते आणि माझ्या बोरला मी राऊंड केलेला आहे, त्यालाही सुद्धा पाणी टाकलेलं आहे. मी आता पाईप टाकते मी टाकीमध्ये, टाकी थोडीशी खाली आहे तर ती टाकी भरून घेते. तर चला मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Poojaच्या Duniyala subscribe करा. तर आजच्या पुरती इथेच रजा घेते, भेटते तुम्हाला लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.